श्रीस्वामीसमर्थ. आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्या राशीने काय दान करावे? स्वामी भक्त हो, वर्षभरात येणाऱ्या एकादशीपैकी आषाढी एकादशीला एक वेगळं महत्त्व आहे. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हणतात. महाराष्ट्रातील विविध भागातून भाविक विठू नामाचा गजर करत पंढरपूरला जातात. बहुतांश नागरिक आषाढी एकादशीला उपवासही करतात. या दिवशी श्री विठ्ठलाची मनोभावे पूजा केली जाते. देवशयनी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी राशीनुसार दान केल्यास अनेक फायदे होतात असं मानलं जातं. तर जाणून घेऊयात कुठल्या राशीच्या व्यक्तीने काय दान करायला हवं. 1. मेष. मेष राशीच्या व्यक्तींनी आषाढी एकादशीच्या दिवशी अन्नदान करावं. तसेच गोड किंवा शीतल जल दान करावं. रुग्णालयात खिचडी आणि फळ दान करू शकतात. आजच्या दिवशी कुठल्याही धार्मिक स्थळावर बेलाचं झाड लावावं. तसेच गहूसुद्धा दान करू शकतात. वृषभ या राशीच्या व्यक्तीने तांदूळ दान करावे. सुगंधी अगरबत्ती मंदिरात लावावी. सफेद कपडे कुठल्याही धार्मिक स्थळाच्या पुजाऱ्यांना दान करावे. तसेच गाईला चपाती आणि गूळ खायला द्याव्यात व रुग्णालयात फळ वाटप करावे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी हिरवं वस्त्र दान करावं. गाईला हिरवा चारा किंवा पालक खाण्यास द्यावं. आर्थिक पुस्तकांचं वितरण नागरिकात करावं. कर्क. कर्क राशीच्या नागरिकांनी तांदूळ दान करावं. सफेद किंवा पिवळे कपडे दान करणं लाभदायक असतं. सफेद गाईला चपाती आणि गूळ खाऊ घालावं. तसेच रुग्णालयात फळ वाटप करावं. सिंह या राशीच्या व्यक्तींनी गहू दान करू शकतात. तसेच तांब्याच्या सूर्य बनवून मंदिरात दान करा. धार्मिक पुस्तकांचे दान लाभदायक ठरेल. श्री हनुमानच्या मंदिरात लाल वस्त्र चढवावे. कन्या राशीच्या नागरिकांनी हिरवे कपडे दान करावे. गाईला पालक द्या. मंदिरात घंटा चढवू शकतात आणि रुग्णालयात फळ वितरित करा. तूळ या राशीच्या नागरिकांनी सुगंधित अत्तर दान करावं. मंदिरात अगरबत्ती, कापूर चढवावे. सफेद कपड्याचे दान लाभदायक ठरेल. वृश्चिक गहू, मसूरची डाळ दान करावी. लाल कपडे दान केल्याने रोगांपासून मुक्ती मिळेल. धनु धार्मिक पुस्तक वितरित करा. गोड वस्तू मंदिरात द्याव्यात. चण्याची डाळ आणि केळ दान केल्यास सुख समृद्धी प्राप्त होईल. मकर या राशीच्या नागरिकांनी तीळ आणि उडीद दान करावी. काळे कपडे आणि लोखंडी कढई दान करून पुण्यकारी ठरेल. तसेच शनी मंदिरात तेल दान करू शकतात. 11. कुंभ उडीद डाळ आणि काळे तीळ एकत्र करा. गरिबांमध्ये काळे वस्त्र वितरित करा. तसेच विष्णू मंदिरात अन्न आणि पिवळे वस्त्र दान करू शकतात. मीन या राशीच्या नागरिकांनी चणा डाळ आणि फळ दान करावी. श्री विष्णू मंदिरात पिवळे वस्त्र कपडे द्यावेत व रुग्णालयात फळ वाटप करावे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आषाढी एकादशीच्या दिवशी कोणत्या राशीच्या व्यक्तींनी काय दान करावे व त्यांना त्या दानपासून काय पुण्य फळ प्राप्त होईल. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल कोण नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.